आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अ, डफळापूर अर्बन क्रेडिट सोसायटीच्या सहाव्या शाखेचं माडग्याळ येथे उद्घाटन झालं. दोन हजार वीसला या संस्थेची नोंदणी झाली. या पाच वर्षामध्ये या संस्थेनं प्रचंड प्रगती केलेली आहे. जवळजवळ तीस कोटीचा टर्नओव्हर या संस्थेचा आहे. मागच्याच काही दिवसापूर्वी आम्ही तासगाव येथे पाचव्या शाखेचं उद्घाटन केलं, सावळज येथे पण उद्घाटन केलं. आज सहावी शाखा या माडग्याळवासियांच्या सेवेमध्ये आज त्याचं उद्घाटन झालं आहे. येणाऱ्या भविष्या भविष्यकाळात या संस्थेची अशीच प्रगती होत राहील यात काही शंका नाही. सहकार विभागाचा एक तालुक्याचा सहाय्यक निबंधक म्हणून माझी या संस्थेवर पहिल्यापासून आम्ही कायमस्वरूपी या संस्थेच्या विकासामध्ये योगदान देत राहिलेलो आहे. या संस्थेचे चेअरमन प्रसाद गुरव असतील, व्हाईस चेअरमन गावडेसाहेब असतील, सगळं संचालक मंडळ असेल, अगदी अत्यंत प्रामाणिकपणे हे सगळे लोक कामं करतात आणि येणाऱ्या भविष्यात ह्या ह्या संस्थेचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आपण नक्की बघू पाहू. आणि पुन्हा एकदा माडग्याळवासियांना मी आवाहन करतो की या संस्थेचा जास्तीत जास्त उपयोग आपल्या आर्थिक उन्नतीसाठी त्यांनी करावा. या संस्थेवर विश्वास ठेवून जेवढी गुंतवणूक करता येईल तेवढी त्यांनी करावी असं मी आवाहन करतो आणि या योग संस्थेच्या या सहकारातल्या योगदानामध्ये त्यांनी भर द्यावा असं मी आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा या संस्थेच्या सर्व संचालकांना, स्टाफना आज सहाव्या शाखेचं उद्घाटन झालं, भविष्यात जिल्ह्यामध्ये अनेक शाखा या संस्थेच्या निघतील, त्यासाठी मी पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देखील देतो आणि थांबतो.